इस्रायलची जी खुमखुमी आहे ती वाढण्यामागे कुठेतरी अप्रत्यक्षपणे अरब देशांचं पण समर्थन आहे. इराणमधली धार्मिक राजवट अमेरिकेला पण नको आहे, इराणमधली धार्मिक राजवट इंग्लंड, फ्रान्स आणि जर्मनीला पण नको आहे. इराणच्या बाजूने रशिया हा उतरण्याची शक्यता आहे, इराणच्या बाजूने चीन हा उतरण्याची शक्यता आहे. तसं झालं तर अमेरिका ओपनली इस्रायलच्या बाजूने येऊ शकतो. नजरला ठार झाला त्यावेळेला श्रीनगरमध्ये सगळ्यात मोठी प्रोटेस्ट रॅली निघाली होती. त्या पद्धतीने भारतामध्ये श्रीनगरमध्ये प्रोटेस्ट रॅली निघाली तशी तुम्हाला इतर इस्लामिक देशांमध्ये दिसत नाहीये. आखात हा तेलाचा एक मुख्य स्रोत आहे आपल्यासाठी, त्यामुळे तेलाचा सप्लाय डिस्टर्ब होणं ही हे आपल्यासाठी गंभीर बाब आहे. त्यामुळे आपण तेलाच्या किमती वाढतील आणि मग डिस्टर्ब झाला तर ओव्हरऑल तुमच्या मेक इन इंडिया, आत्मनिर्भर पासून सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग वरती परिणाम होणार, सर्वसामान्य होणार, महागाई वाढणार, सगळ्या गोष्टी घडणार.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. हेजबोल्हाचा चीफ हसन नसरल्ला याला मारल्यानंतर इराणने इस्रायलवर हल्ला केला आणि त्यानंतर या दोन्ही देशांमध्ये तणाव आहे. अख्ख्या मिडल ईस्टमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. युद्धाच्या उंबरठ्यावर आहे असं म्हणायला हरकत नाही मिडल ईस्ट पुन्हा एकदा. तर याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न मला हाच विचारायचा होता की या दोन देश आहेत इराण आणि इस्रायल, यांच्या संबंधांची नेमकी पार्श्वभूमी काय आहे? कारण का आत्ता त्यांनी हल्ला केला, इराणने इस्रायलवर हल्ला केला, ही गोष्ट आपण जरी मान्य केली तरी यापूर्वी, या हल्ल्यापूर्वी या दोन राष्ट्रांचे संबंध कसे होते, हे हे हल्ले किंवा हे युद्ध थांबवता येण्याची शक्यता त्या संबंधांमध्ये होती का, हे मला पहिल्यांदा जाणून घ्यायचे सर.
या दोन्ही देशांचे संबंध जर आपण म्हणाल तर सुरुवातीला हे दोन्ही देश मित्र होते. म्हणजे याचे जरी परस्परांचे समोर संबंध हे मित्रत्वाचे नसले तरी हे दोघं एकमेकांचे शत्रू नक्कीच नव्हते. ज्या वेळेला इस्रायलची निर्मिती झाली त्यावेळेला अरब देशांचा त्याला विरोध होता आणि अरब देशांबरोबर इस्रायलचा उघडपणे संघर्ष पण झाला, त्यांच्यामध्ये तीन युद्ध पण झाले. परंतु त्यावेळेला इराण जो होता हा याची एक पद्धतीची सिंपती ज्याला म्हणू आपण ही इस्रायलच्या बाजूने होती. दोघांनी परस्परांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतली नव्हती, त्यांचे अगदी उघडपणे मित्रत्वाचे संबंध नव्हते. परंतु आता ज्या पद्धतीची शत्रुत्वाची भावना आहे ती भावना मात्र इराणमध्ये नव्हती. मग हे सगळं कधी घडलं, कशामुळे घडलं? ते हे सगळं घडलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची ज्या इस्लामिक क्रांती जी इराणमध्ये घडली त्यानंतर इराण हा पूर्णपणे बदलला. त्याच्या पूर्वीचा जो इराण होता हा पूर्णपणे वेगळा इराण होता, ज्यामध्ये आता जसे महिलांवरती निर्बंध आहेत किंवा इतर ज्या पद्धतीचे त्यांच्याकडे कडक कायदे आहेत ते त्यापूर्वी काहीच नव्हते. त्याच्या खरं तर ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची जी होती ती स्टुडंट मुवमेंट होती, त्याचं नेतृत्व नंतर धार्मिक नेत्यांनी केलं आणि तिथं कडवी इस्लामिक राजवट आली. आणि ही जी कडवी इस्लामिक राजवट आली त्याच्यानंतर आयतुल्ला खुमेनी त्यांकडे हे नेतृत्व सगळं गेलं आणि त्यानंतर मात्र इराणनी संपूर्ण इस्लामिक जगताचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला. आता आपण लक्षात घेतलं पाहिजे आहे की हे आता हे शत्रुत्व का निर्माण झालेलं आहे, तर तुम्ही बघा की इव्हन आता जो नसरुल्ला ठार झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण आखातामध्ये जर शिया देश तुम्ही सोडले तर एकही सुन्नी देशांकडनं उघडपणे त्याचा निषेध नोंदवताना किंवा ज्या पद्धतीने भारतामध्ये श्रीनगरमध्ये प्रोटेस्ट रॅली निघाली तशी तुम्हाला इतर इस्लामिक देशांमध्ये दिसत नाहीये. म्हणजे युएई मध्ये नाही, सौदी अरेबियामध्ये नाही, कतारमध्ये नाही, जॉर्डनमध्ये नाही, इजिप्तमध्ये नाही आहे. मग मग आपल्याला असं दिसून येत आहे की नेमकं हे इराणने हे शत्रुत्व का बरं इस्रायल बरोबर अचानक घेतलेलं आहे, तर याच्यामधलं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे इराणमधली धार्मिक राजवट आहे. या धार्मिक राजवटीला संपूर्ण इस्लामिक जगताचं नेतृत्व करायचं आहे. आता सुन्नी इस्लामिक देश जे आहेत हे आपल्या धोरणामध्ये मवाळ बनलेले आहेत, ते आता तेलाच्या पुढे जाऊन विचार करायला लागलेले आहेत. त्या सुन्नी इस्लामिक देशांना आता आर्थिक विकास पाहिजे, प्रगती पाहिजे आहे. ते आता अंतराळ संशोधनामध्ये यायला लागले, इतर देशांमध्ये गुंतवणुका करायला लागलेत. आज तुम्ही बघा भारतामध्ये देखील सौदी अरेबियासारखा देश एखादं पर्यटनाचं मोठं प्रदर्शन भारतामध्ये लावतो. ते ह्या सगळ्या गोष्टी जाणवतात की सुन्नी इस्लामिक देश बदलायला लागलेले आहेत. आणि आता मात्र त्यांना फारसा ह्या पॅलेस्टाईनच्या पारंपरिक प्रश्नामध्ये इतका स्वारस्य राहिलेला नाही, किंबहुना पॅलेस्टाईनमुळे त्यांचा व्यापार डिस्टर्ब व्हावा, पॅलेस्टाईनमुळे त्यांचं एकूण हितसंबंध धोक्यात यावेत, आर्थिक व्यापारी हितसंबंध धोक्यात यावे अशी त्यांची पण इच्छा नाहीये. त्यामुळे ते फारसे याच्यामध्ये इंटरेस्टेड नाहीयेत आणि म्हणून त्याच्यामध्ये इराणनी आपल्याला उडी घेताना दिसली दिसून येते आहे. आणि इराणला संपूर्ण इस्लामिक जगताचं नेतृत्व करायचं, पण इराणनी हे लक्षात किंवा हे लक्षात आपल्याला सगळ्यांना घेतलं पाहिजे आहे की जर तुम्ही इस्लाममध्ये पाहिलं तर शियापंथी आणि सुन्नीपंथीय आहेत, पण सुन्नीपंथी हे बहुमतामध्ये आहेत, ते बहुसंख्य आहेत. ते एकूण इस्लाममध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे सुन्नीपंथी आहेत आणि पंधरा ते वीस टक्के हे शियापंथी आहेत. परंतु शियापंथी इराणला मात्र सगळ्या इस्लामिक जगताचं नेतृत्व करायचं आहे. आणि स्वाभाविकपणे जर तुम्हाला सुन्नीपंथीयांची मतं जिंकायची असतील, त्यांचं मन जिंकायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तर ज्या गोष्टी सुन्नीपंथीय देश किंवा अरब देश ज्या गोष्टींचा सुरुवातीला विरोध करत होते त्या गोष्टींचा विरोध इराणनी करायला सुरुवात केली. म्हणजे कोणाचा विरोध करायला सुरुवात केली? अमेरिकेचा विरोध करायला सुरुवात केली, इस्रायलचा विरोध करायला सुरुवात केली, पॅलेस्टाईनला समर्थन द्यायला सुरुवात केलं. ज्या गोष्टी पहिले अरब देश करायचे ते आता इराण करायला लागलं, कारण त्यांना ही जी पोकळी निर्माण झाली आखातामध्ये ती भरून काढायची आहे. स्वाभाविकपणे त्याचं उत्तर आहे आणि म्हणून इराण त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सर, इराणचं कारण या गोष्टींमधनं कळलं, पण मला आणखीन एका गोष्टींना गोष्टींच्या बाबतीत तुमच्याकडनं जाणून घ्यायचं होतं, ती म्हणजे अशी की इस्रायलने आता हमास चीफची सुद्धा त्याला सुद्धा ठार केलं, हेजबुल्लाच्या चीफलाही चीफलाही ठार केलं. घुसके मारेंगे अशी एक जी इस्रायलची मेंटॅलिटी आहे ती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. इतिहासापासून त्यांनी जवळपास शंभर लोकांना तरी किमान अशा पद्धतीने ठार केलं असेल आतापर्यंत. पण इस्रायलची ही युद्धखोरीची कुमकुमी वाटते का तुम्हाला की आपल्या आजूबाजूचा परिसर अशांत ठेवायचा आहे आपल्याला, या उद्देशाने सुद्धा इस्रायलच्या या सगळ्या कारवाया कारवाया वाटतात का?
हा जो संघर्ष अलीकडच्या काळात जो सुरू झाला आहे हा प्रामुख्याने एक वर्षापूर्वी सुरू झाला, जेव्हा हमासकडनं इस्रायलवरती एक टेरर अटॅक झाला. या टेरर अटॅकला हमासकडनं थर्ड इंतिफादा असं म्हटलं जातं, म्हणजे तिसरा इस्रायलला धक्का म्हणा किंवा धार्मिक युद्ध म्हणा. इंतिफादा हा अरेबिक वर्ड आहे, त्याचा अर्थ असा होतो की जोरात धक्का देणं. मग नाईन्टीन एटीज मध्ये पहिला इंतिफादा झाला जेव्हा हमास इस्टॅब्लिश झाली, त्यानंतर दोन हजार ते दोन हजार पाच मध्ये सेकंड इंतिफादा झाला आणि आता त्याला ते थर्ड इंतिफादा म्हणतात. यानंतर इस्रायलच्या बाबतीमध्ये एक बाब लक्षात घ्यावी लागेल की याला सातत्याने सर्व्हायव्हलचा क्रायसिस आहे, एक्झिस्टन्शियल क्रायसिस आहे आणि त्यामुळे इस्रायलच्या बाबतीमध्ये ते सातत्याने सराउंडेड आहेत, अशा देशांमधनं सराउंडेड आहेत आणि अशा संघटनांनी सराउंडेड आहेत की ज्याच्यामुळे त्यांच्या एक्झिस्टन्सला धोका आहे. त्यामुळे त्यांची भाषा ही सुरुवातीपासूनच आक्रमक राहिलेली आहे. ते नेहमीच युद्धजन्य परिस्थितीमध्ये होते, त्यामुळे त्यांची युद्धाची तयारी नेहमीच चांगली होती. म्हणजे आता बघा तुम्ही की ते जर लेबननमध्ये जाऊन नजरल्लाला मारू शकत असतील आणि त्याच्या तो जो धमाका त्यांनी केला होता बैरूतच्या जवळ, ज्या ज्याच्यामध्ये नजरल्ला ठार झाला, तो इतका मोठा होता की इराणचे धार्मिक नेते खामेनी यांना सेफ ठिकाणी जाऊन लपावं लागलं, म्हणजे त्यांना भीती वाटायला लागली. आज तुम्ही जो हनिया म्हणून त्याचा उल्लेख आपण आता केला, जो हमासचा प्रमुख होता, त्याला त्यांनी इराणची राजधानी तेहरानमध्ये मारलं आणि त्यावेळेला इराणचे जे रिव्होल्युशनरी गार्ड्स होते त्याच्या प्रोटेक्शनसाठी होते. असं असताना जर इराण करू शकत असेल तर तुम्ही पेजरमध्ये स्फोटक सांगून आठ हजार बॉम्ब ब्लास्ट तुम्ही करू शकत असाल, त्याचा अर्थ त्यांची तयारी आहे. दुसरा मुद्दा एक अत्यंत कळीचा तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या प्रकारे ही इस्रायलची जी खुमखुमी आहे ती वाढण्यामागे कुठेतरी अप्रत्यक्षपणे अरब देशांचं पण समर्थन आहे. लक्षात घ्या की आता मी जसं तुम्हाला म्हटलं की अरब देशांना टेरर फ्री आखात पाहिजे, त्यांना आर्थिक विकास पाहिजे आणि थोडं जरी याच्यामध्ये डिस्टर्बन्सेस झाले तर तेलाच्या व्यापारावरती परिणाम होतो. आपल्याला कल्पना आहे की पर्शियन गल्फ जो मेन भाग आहे की ज्याच्यातनं तेलाचं ट्रान्झिशन होतं, तेलाचा प्रमुख व्यापार साधारणतः पंच्याहत्तर टक्के व्यापार तेलाचा हा इराणच्या म्हणजे पर्शियन गल्फमधनं होतो. तर हा याच्यामध्ये काय झालंय की या ठिकाणी हौती सारखी येमेन मधली संघटना असेल किंवा हेजबोल्ला असेल, ज्यांचं तिथं मोठं वर्चस्व आहे त्या पर्शियन गल्फवरती, आणि ते नेहमी रॉकेट हल्ले करत असतात. तिथले जहाज एखाद दुसरं जहाज उडवून देणं, ते जाळून टाकणं, एखाद्या रिफायनरीवरती अटॅक करणं, त्यामुळे यांची न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे ना ती फार मोठी आहे.
त्यामुळे इराणच्या माध्यमातून या गोष्टी होत असतात, तर हे अरब देश पण थोडेसे परेशानच आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की इराणमधली धार्मिक राजवट अमेरिकेला पण नको आहे, इराणमधली धार्मिक राजवट इंग्लंड, फ्रान्स आणि जर्मनीला पण नको आहे, म्हणजे पश्चिम युरोपीय देशांना पण नको आहे. त्यामुळे जर बेंजामिन नेतन्याहूच्या माध्यमातून ही इराणची राजवट, धार्मिक राजवट संपत असेल आणि एकोणीसशे अठ्याहत्तर पूर्वीचा इराण परत येत असेल, हे कोणाला नको आहे? त्यामुळे कुठेतरी अरब देश अप्रत्यक्षपणे अमेरिका, आता अमेरिकेने पण बघा पहिले नजरल्लाच्या विषयी झाल्यानंतर म्हणजे त्यांनीच पहिले सांगितले दक्षिण लेबनानमध्ये इस्रायलनी अटॅक करू नये असं त्यांनी पहिले बायडेननी भूमिका घेतली, परंतु जेव्हा नजरल्ला ठार झाला तेव्हा त्यांनी this is a good development अशा प्रकारचा अमेरिकेचा ऑफिशियल स्टेटमेंट आहे. याचा अर्थ अमेरिका पण नजरल्लाच्या मृत्यूनंतर खुशच झालेला होता. आता याचाच अर्थ तुम्हाला याच्यातनं आपल्याला असं काढता येतो की आखातामध्ये दहशतवाद कोणालाही नको. दहशतवाद कोण करतोय तिथं सध्या? हमास आहे, हेजबोल्ला आहे, हौती आहे, यासारख्या संघटना. आयसिस आणि अल कायदाचा दहशतवाद हा मागे पडलाय, पण ह्या नव्याने संघटना पुढे आलेल्या आहेत. त्यामुळे जर हे इराण इस्रायलच्या माध्यमातून यांचा बिमोड होणार असेल तर ते अप्रत्यक्षपणे अरब देशांना पाहिजे आहे, ते अप्रत्यक्षपणे अमेरिका आणि पश्चिम युरोपला पाहिजे आहे, कारण त्यांनी ऑलरेडी इराणच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकून ठेवलेले आहेत. त्यामुळे याच्यातलं तुम्ही शिया सुन्नी पंथी राजकारण पण लक्षात घ्या आणि एकूणच इराण याच्यामध्ये का पुढे जातो आहे हे पण आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे.
सर, आता हेजबोल्लाच्या चीफला ठार केलं, हमासच्या चीफला ठार केलं, आता खोमेनींच्या पण हत्येचा प्रयत्न इस्रायलकडनं करण्यात येईल का या सगळ्या पार्श्वभूमीवर?
बेंजामिन नेतन्याहूंनी कालच एक म्हणजे त्यांनी इराणच्या जनतेला जनतेसाठी मेसेज पाठवला. त्यांनी इराणच्या जनतेला डायरेक्टली ऍड्रेस केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही आता हे तुम्हाला तुमच्याविषयी आम्हाला इश्यूज नाही आहेत, तुमच्या धार्मिक राजवटीमुळे सगळे प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत, त्यामुळे इस्रायलला तिथं रेजिम चेंज पाहिजे, इस्रायलला ती धार्मिक राजवट नको, एकोणीसशे अठ्याहत्तर पूर्वीचा इराण पाहिजे आहे, जो अत्यंत लिबरल प्रोग्रेसिव्ह इराण होता, तो इराण आणि तो वेस्ट फ्रेंडली होता, तशा प्रकारचा इराण पाहिजे आहे. पण आता मुळात त्यांचं आता थर्ड टार्गेट हे रेजिम चेंजच आहे आणि त्यासाठी ते काय करतात हे महत्वाचं आहे. आता मुद्दा असा आहे की मग इस्रायल काय करू शकतं? आता तुम्ही ऑलरेडी दोनशे मिसाईल्सनी अटॅक तुम्हाला इस्रायलवरती केलाय, पण हा जो अटॅक आहे बॅलिस्टिक मिसाईलचा होता. पहिले जेव्हा हनिया गेला त्यावेळेला त्यांनी इराणनी जो अटॅक केला तो थ्रू ड्रोन्स होता आणि तो लो इंटेन्सिटी होता, पण हा मात्र चांगलाच लिथल ज्याला आपण म्हणू शकतो अशा प्रकारचा होता. आता ते असं म्हणतायत की त्यांचं इरा इस्रायलचं आयरन डोम हे पूर्णपणे फेल ठरलं आहे, अगदी मोसादच्या हेडक्वार्टर पर्यंत जाऊन मिसाईल्स धडकले. अर्थात त्याच्यामध्ये कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट येत आहेत, इस्रायल हे मान्य करायला तयार नाहीये, पण इराण सांगते की त्यांना मोठा धोका हा पोहोचलेला आहे. आता सगळ्यांचं लक्ष असं लागलंय की इस्रायल कसं रिटॅलिएट करेल, इस्रायल जर रेजिम चेंज करायचं असेल तर काय करू शकतं? तर <coughs> यामध्ये दोन मार्ग आहेत.
किंवा दोन प्रकार घडू शकतात आणि ही फार आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आता अशा स्वरूपाच्या बातम्या आपल्या सर्व प्रसार माध्यमांमधून येतात की कदाचित इराणचे न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन जे आहेत, हे न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन इस्रायल उडवू शकतं. लक्षात घ्या की इराणमध्ये जे न्यूक्लिअर आर्सेनल्स आहेत, वेपन्स आहेत, हे पूर्णपणे त्यांचा हा गुप्त अशा स्वरूपाची ही प्रक्रिया आहे, ही क्लँडेस्टाईन आहे. त्यांनी ओपनली सांगितलेलं नाही की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, पण त्यांच्याकडे तयार करण्याची प्रक्रिया चालू होती म्हणून त्यांच्यावर आर्थिक निर्बंध टाकले गेले. साधारणतः आठ न्यूक्लिअर साइट्स त्यांच्याकडे आहेत इराणकडे. आता इराणने जे आपले न्यूक्लिअर वेपन्स ठेवलेले आहेत, हा अशा एक अंदाजानुसार ते साधारणतः चाळीस फूट आतमध्ये जमिनीच्या ठेवले गेलेले आहेत. आता तुम्ही बघा की इस्रायलकडे इतक्या इंटेन्सिटीचे बॉम्ब्स आहेत का की जे चाळीस फूट आतमधले पर्यंत अटॅक करू शकतात. एक दुसरं, ह्या ज्या न्यूक्लिअर साईट्स आहेत त्या अगदी हार्ट ऑफ the इराणमध्ये आहेत, इराणच्या मध्यभागी आहेत. म्हणजे मग तुम्हाला किती डीप पेनिट्रेशन करावं लागेल, एअर पेनिट्रेशन करावं लागेल इराणमध्ये जाण्यासाठी. तर जर तुमचे फायटर जेट्स जर इराणमध्ये जायला लागले तर इराणची एअर डिफेन्स सिस्टम स्ट्रॉंग आहे, ते तुमचे फायटर जेट्स उडवू शकतं. त्यामुळे इराणचे न्यूक्लिअर इन्स्टॉलेशन उडवणं अवघड आहे, हे लक्षात ठेवा. मग मग काय करू शकते इस्रायल? तर इस्रायल त्यांच्या ऑइल रिफायनरीज, इराणकडे एकशे आठ ऑइल रिफायनरीज आहेत, त्या ऑइल रिफायनरीवरती अटॅक करू शकतो. ओके, तर त्यामुळे तो त्यांच्याकडचा एक मार्ग आहे, त्यामुळे ते एक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता मग ते केल्यानंतर इराण कशा प्रकारे रिटॅलिएट करेल? तर इराण स्वतः डायरेक्टली करणार नाही, तर ते ते हिजबुल्लाच्या माध्यमातून करेल. काही रॉकेट अटॅक करतील, पर्शियन गल्फमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा प्रयत्न करतील, तेलाचा पुरवठा साखळीवरती परिणाम करतील आणि तेलाच्या किमती वाढवतील, अशा प्रकारचा परिणाम होईल. पण या सगळ्यांचा परिणाम असा होण्याची शक्यता आहे की इराणच्या बाजूनी रशिया हा उतरण्याची शक्यता आहे, इराणच्या बाजूनी चीन हा उतरण्याची शक्यता आहे. हे लक्षात ठेवा. एक नवीन एक ज्याला युती म्हणतो आपण, ऍक्सिस म्हणतो, हा मिडल ईस्टमध्ये आकाराला येतो आहे आणि ज्याच्यामध्ये रशियाने ऑलरेडी सांगितलंय की आम्ही लेबननमध्ये इस्रायलच्या कारवाईला विरोध करतोय आणि आता रशियावरती आर्थिक निर्बंध आहे, रशिया दुखावला गेलेला आहे आणि त्यांनी इराण हा रशियाचा जुना मित्र आहे. त्यामुळे एक शक्यता मात्र आहे की याच्यामध्ये इराण आणि चीन उतरू शकतात. तसं झालं तर अमेरिका ओपनली इस्रायलच्या बाजूने येऊ शकतो. इंग्लंड ऑलरेडी, म्हणजे इंग्लंडमध्ये जरी कम्युनिस्ट बऱ्यापैकी कम्युनिस्ट माइंडेड, सोशालिस्ट माइंडेड पंतप्रधान असले तरी त्यांनी सांगितलंय ओपनली की yes we are with Israel. त्यामुळे हे विसरू नका. त्यामुळे वेस्टर्न जे ख्रिश्चन मेजॉरिटी देश आहेत ते पण इस्रायलच्या बाजूने आहेत. त्यामुळे हा एस्केलेट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण याचा सगळ्यांचे आर्थिक परिणाम मात्र जगाला भोगावे लागू शकतात.
सर, आता भारताच्या दृष्टीने सुद्धा मला प्रश्न विचारायचे होते की दोन्ही इस्रायल असो किंवा इराण असो, दोघांशी भारताचे संबंध चांगले आहेत. आपल्याला इराणकडनं तेलाचा व्यापार होतो, इस्रायल आपला फार जुना मित्र आहे.
तर या दोन्ही गोष्टी घडत असताना भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधांवर काय परिणाम होऊ शकतो आणि ओव्हरऑलच पुढच्या दृष्टीने मिडल ईस्ट मधल्या राजकारणाच्या संदर्भात काय परिणाम होऊ शकतो?
भारतामध्ये हजारो किलोमीटर हा दूर संघर्ष चालू आहे. एक तर इस्रायल आणि इराण मधलं देखील अंतर इतकं मोठं आहे. आपण त्याच्याविषयी आपली प्रसार माध्यमं असतील ही मोठ्या प्रमाणात चर्चा करतात, सर्वसामान्य लोक चर्चा करतात आणि ती चर्चा का केली पाहिजे त्याची चार प्रमुख कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण जे आहे ते म्हणजे आखात हा तेलाचा एक मुख्य स्रोत आहे आपल्यासाठी. आपण आपल्या एकूण गरजेच्या ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट तेल जे आहे आता आपण रशियाकडनं, अमेरिकेकडनं आणि व्हेनेझुएलाकडनं काही प्रमाणात तेल आयात करायला सुरुवात केली आहे. पण प्रामुख्याने आपण सौदी अरेबिया, इराक, त्याच्यानंतर युएई आणि कतार, कतारकडनं आपण नॅचरल गॅस आपण करतो आणि इराणकडनं आपण बंद केलं. पण आपल्या तेलाचा मुख्य स्रोत तो आहे आणि आपल्याला जे तेल येतं हे प्रामुख्याने पर्शियन गल्फमधनं येतं. त्यामुळे पर्शियन गल्फवरती डिस्टर्बन्सेस तयार होतात, काही रॉकेट हल्ले होतात आणि मग त्यावेळेला निश्चितपणे तेलाच्या किमती वाढतात. जसं पाच टक्क्यांनी तेलाच्या किमती वाढल्या. आता तेलाच्या किमती वाढल्यानंतर होतं काय की याचा संपूर्ण ट्रा हे जे ट्रेड आहे, ऑइल ट्रेड आहे, डॉलरमध्ये होत असतो. त्यामुळे एक डॉलरनी जरी तेलाच्या बॅरलची किंमत वाढली जागतिक बाजारपेठेमध्ये तर आपलं करोडोंनी नुकसान होतं. हा पहिला मुद्दा. आणि ह्या किमती वाढू शकतात, म्हणजे दुप्पट देखील होऊ शकतात. म्हणजे आता जर ऐंशी डॉलर पर्यंत असेल प्रति बॅरल तर त्या निश्चितपणे दीडशे डॉलर पर्यंत जाते. रशिया युक्रेन युद्ध झालं तेव्हा एकशे वीस डॉलर पर्यंत त्या गेल्या होत्या. सुदैवाने आपण रशियाकडनं तेल आयात केल्यामुळे आपल्याला झळ नाही पोहोचली. पण श्रीलंकेचं काय घडलं? श्रीलंकेमध्ये तीनशे रुपयापर्यंत पेट्रोल डिझेल गेलेलं होतं. बाकी देशांमध्ये जवळ पंच्याहत्तर देशांमध्ये क्रायसिस निर्माण झालेला होता. त्यामुळे तेलाचा सप्लाय डिस्टर्ब होणं ही हे आपल्यासाठी गंभीर बाब आहे. पण दुसरं असं आहे की आपण तेल किती दिवस साठवून ठेवू शकतो? साधारणतः आपण तेल एक एकवीस दिवसांपर्यंत साठवून ठेवू शकतो. चीन हा साठ दिवसांपर्यंत तेल साठवून ठेवू शकतो. साठ दिवसपर्यंत चीनला धक्का नाही लागणार तर झळ नाही पोहोचणार. पण आपल्याला वीस दिवसानंतर झळ पोहोचू शकते. त्यामुळे आपण तेलाच्या किमती वाढतील आणि मग डिस्टर्ब झाला तर ओव्हरऑल तुमच्या मेक इन इंडिया, आत्मनिर्भर पासून सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग वरती परिणाम होणार, सर्वसामान्य होणार, महागाई वाढणार, या सगळ्या गोष्टी घडणार. त्यामुळे हा पहिला कन्सर्न. दुसरा आपला कन्सर्न काय आहे की आजच्या घडीला जवळपास ऐंशी लाख भारतीय या आखातामध्ये राहतात. आज ते तुमच्याला अत्यंत प्रेशियस जो फॉरेन रेमिटन्स आहे तो तुम्हाला पाठवतात. बेचाळीस अब्जाचा फॉरेन रेमिटन्स तुम्हाला ते पाठवतात. त्यामुळे ह्या लोकांची सुरक्षा ही आपली प्राथमिकता आहे. तिसरा जो आपला महत्वाचा कन्सर्न आहे तो म्हणजे आता जो आयमेक जो प्रोजेक्ट आहे, इंडिया, मिडल ईस्ट आणि युरोप, ज्याच्या माध्यमातून जो जुना ट्रेड रूट होता युरोप बरोबर भारताच्या व्यापाराचा, ज्या वेळेला मसाल्याचे पदार्थ वगैरे आपण भारताकडनं डायरेक्ट युरोपमध्ये चालले जायचे, तर आता हा नंतर रूट बंद झाला, कारण त्याच्यामध्ये बरेच एम्पायर्स आले, मिडल ईस्टमध्ये खूप मोठ्या उलथापालथी झाल्या आणि तो रूट काही बंद झाला. आता जो आपला युरोपशी व्यापार होतो हा प्रामुख्याने मुंबईवरनं जर जहाज निघालं तर ते सुएझ कॅनलच्या माध्यमातून टोटली वॉटर वेनी ते जातं आणि साधारणतः चौतीस ते पस्तीस दिवस आपलं जहाज युरोपला पोचायला लागतं. आता हा आयमेक जर प्रोजेक्ट आहे त्याच्या माध्यमातून मुंबईमधनं जर एखादं जहाज निघालं तर ते पहिले दुबईला जाईल, दुबईवरनं रेल कन्स्ट्रक्शननी ते इस्रायलपर्यंत जाईल, त्याच्यानंतर ते पुन्हा वॉटरवेनी अशा पद्धतीने ते युरोपमध्ये जाईल आणि एकूण जो सगळा त्याच्यासाठी लागणारा दिवस आहे ते फक्त चौदा दिवस आहे. म्हणजे जे पूर्वी चौतीस दिवस लागायचे युरोपला आपलं जहाज पोहोचायला, माल पोहोचायला, ते चौदा दिवसात पोहोचेल. त्यामुळे जर तुम्हाला आयमेक सक्सेसफुल करायचं असेल तर पहिली अट काय की टेरर फ्री आखात पाहिजे. म्हणजे तिथं कोणतं दहशतवादी कृत्य नको, हे अशा प्रकारचे डिस्टर्बन्सेस नको. आणि जर तुम्ही विचार केला आजच्या घडीला कोण हे सगळे डिस्टर्बन्सेस क्रिएट करताय, तर तुमच्याकडे हमास आहे, हेजबोल्ला आहे, हौती आहे आणि इराण सगळ्यांमध्ये पुढाकार घेतो. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ट्विट पण आलं होतं की आम्हाला टेररिझमचा आम्ही आम्ही अपोज करतो, टेरर फ्री आखात आम्हाला पाहिजे आहे. तर आपण इनडायरेक्टली आपला मेसेज पण दिलेला आहे की आम्ही ह्या सगळ्या टेरर ऍक्टिव्हिटीच्या विरोधामध्ये आहोत. त्यामुळे भारताचा तिसरा कन्सर्न तो आहे. चौथा कन्सर्न असा आहे की आपल्याकडे सेकंड लार्जेस्ट वर्ल्ड मधलं शिया पॉप्युलेशन आहे. ओके, म्हणूनच जेव्हा नसरल्ला ठार झाला त्यावेळेला श्रीनगरमध्ये सगळ्यात मोठी प्रोटेस्ट रॅली निघाली होती. आपल्याकडे फोर्थ लार्जेस्ट सुन्नी पॉप्युलेशन आहे. त्यामुळे याचे रिफ्लेक्शन्स आपण किती नाही म्हटलं तरी भारतामध्ये उमटतातच उमटतात. त्यामुळे मला असं वाटतं की चार प्रमुख कन्सर्न आहेत ज्याच्या माध्यमातून आपण विचार करू शकतो. पाचवा मुद्दा असा आहे की भारत या प्रकरणात मध्यस्थी करू शकतो का? तर मध्यस्थी करू शकतो. भारताकडे ते पोटेन्शियल आहे, कारण भारतामध्ये भारताचे शिया देश असतील, सुन्नी देश असतील, दोघांबरोबर समान संबंध आहे. इस्रायल पॅलेस्टाईन बरोबर समान संबंध आहेत. रशिया युक्रेनमध्ये आपण काही पुढाकार घेण्याचा प्रयत्न आता करतो आहोत. त्यामुळे एस जयशंकर यांनी बोलून पण दाखवलंय की तशी तशी इच्छा असेल किंवा तशी परिस्थिती असेल तर आपण मध्यस्थी करायला पण या बाबतीमध्ये तयार आहोत. तर भारताला ते एक स्कोप मोठ्या प्रमाणावरती भविष्यात मिळू शकतो. पण सर्वसामान्य भारतीयांच्या जीवनाशी हा निगडीत प्रश्न आहे. कारण लक्षात ठेवा, जे ऐंशी लाख भारतीय हे आखातामध्ये राहतात ते कोण आहेत? ते काय फार हायली स्किल्ड लेबरर्स नाही आहेत, ते काय बँकेतले किंवा एमबीए एमसीए झालेले नाही आहेत, ते प्लंबर्स आहेत, इलेक्ट्रिशियन्स आहेत, ते रोड कन्स्ट्रक्शन वरती काम करणारे लेबरर्स आहेत. हे लोक आहेत आणि हे लोक परत भारतात आले तर त्यामध्ये आपल्याला खूप अडचणी त्याच्यामधनं होतं, अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे मला असं वाटतं की आखातामध्ये काय घडलं तोचा संबंध सर्वसामान्य भारतीयांच्या जीवनाशी असल्यामुळे निश्चितपणे आपण चिंता केली पाहिजे. पण आपण अपेक्षा अशी करू की लवकरात लवकर हे एस्केलेशन होऊ नये, डिप्लोमसी आपलं काम करेल आणि लवकर याच्यातनं काहीतरी मार्ग निघेल.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की जी सामान्य माणसांच्या मनात सारखी भीती असते की कुठेही युद्ध झालं की लगेचच चर्चा व्हायला सुरुवात होते की तिसऱ्या महायुद्धाची नांदी आहे काही, कारण का रशिया युक्रेनच्या वेळी सुद्धा हाच प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात पडला होता की हे पुढे तिसऱ्या महायुद्धाकडे जाईल का, किंवा आणखी दुसरी एक भीती असते अणुयुद्ध होईल का या सगळ्या संदर्भात. तर या तणावामधनं या दोन्ही शक्यता तुम्हाला वाटतात का?
या दोन्ही शक्यता अजिबात नाहीये. त्याचं कारण असं आहे की अशा प्रकारच्या चर्चा, अफवा या आता नाहीये, या गेल्या अनेक दशकांपासून होत आलेल्या आहेत. लक्षात घ्या, एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध हे संपल्यानंतर शीतयुद्धाचा आरंभ झाला.
शीतयुद्ध हे पंचेचाळीस वर्ष चाललं. यामध्ये अमेरिका, सोव्हिएत रशियांकडे हजारो न्यूक्लिअर वेपन झाले होते. अनेकदा असे प्रसंग आले, एकोणीसशे बासष्टचा क्युबन मिसाईल क्रायसिस होता, ज्यावेळेला अमेरिका आणि रशिया समोरासमोर आले होते. दोघांमध्ये युद्धाची ठिणगी पडू शकली असती, पण युद्ध झालं का? नाही झालं. का नाही झालं? कारण बॅलन्स ऑफ टेरर आहे. याच्यामध्ये एक आंतरराष्ट्रीय संबंधातला सिद्धांत आहे ज्याला मॅड थिअरी असं म्हणतात, एम ए डी, ज्याचा अर्थ असा होतो म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन. म्हणजे तुमच्याकडे बंदूक आहे, माझ्याकडे बंदूक आहे, दोघे एकमेकांवरती गोळ्या मारू, दोघे मरून जाऊ. असे असा मूर्खपणा कोण कशाला करेल? दोघांकडे जर न्यूक्लिअर वेपन्स आहेत तर दोघे कधीही अशा प्रकारे करणार नाही. म्हणजे बॅलन्स ऑफ टेरर हा प्रस्थापित होतो. हा जो तो प्रस्थापित झाला नाही तर युद्ध होण्याची शक्यता असते. म्हणजे एकाकडे न्यूक्लिअर वेपन्स आणि एकाकडे काहीच नाही, तर कदाचित इम्बॅलन्समुळे युद्धाचं वातावरण तयार होऊ शकतं. पण दोघे जण काळजी घेतील. आता तुम्ही लक्षात ठेवा की जर तुम्ही इस्रायलचा विचार केला तर इस्रायलला याची पण कल्पना आहे की हे वॉर खूप काळ सस्टेन करणं अवघड आहे. आज बेंजामिन नेतन्याहूला देखील याची पूर्णपणे कल्पना आहे. इराण हा गेल्या कित्येक वर्षांपासून आर्थिक निर्बंधांमध्ये आहे, त्यामुळे इराणलाही मोठं वॉर कोणालाही नको आहे. अमेरिका, युरोपियन देश युक्रेन रशिया वॉरमध्ये गुंतलेले आहेत. रशियावरती आर्थिक निर्बंध आहे, चीनची आर्थिक प्रगती फारशी चांगली नाहीये, त्यामुळे कोणालाही फुल फ्लेज वॉरची इच्छा अजिबात नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे याच्यातनं तिसरं महायुद्ध घडेल, मोठं अणुयुद्ध घडेल असं अजिबात नाहीये. यामधनं इस्रायलकडनं जरी रिटॅलिएशन झालं तरी त्याच्यावरनं इराण पुन्हा रिटॅलिएशन करेल किंवा न्यूक्लिअर वेपनच्या साईट उडवल्या जातील वगैरे अशी शक्यता फार कमी आहे. याच्यामध्ये अत्यंत विचार करून प्रत्येक पाऊल दोन्ही नेत्यांना, म्हणजे खामेनी असतील किंवा नेतन्याहू असतील, यांना उचलावे लागतील. आणि मला असं वाटतं डिप्लोमसी वर्क करेल. आणि डिप्लोमसीमध्ये अमेरिका, कारण अमेरिका एक महिन्यावरती अध्यक्षपदाच्या निवडणुका आहेत, अमेरिकाला आता तरी सध्या कोणताही क्रायसिस नको आहे, त्यामुळे मला असं वाटतं की diplomacy will successfully play its role.
Sir, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. याचे परिणाम काय काय होतील ते आपण बघत राहू. या मुद्द्याकडे आपण काय म्हणतात त्याच्यावर लक्ष ठेवत राहूया या दोन्ही देशांच्या तणावावर. पुढे सुद्धा आपण बोलत राहूच या आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या संदर्भाने, पण आता इथेच थांबूया. सर, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you very much.
आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.